2018 साली प्रदर्शित झालेला कल्ट क्लासिक तुंबाड आजही सगळ्यांना लक्षात आहे. हस्तर हे कॅरेक्टर तर प्रेक्षक कधीच विसरू शकत नाहीत. तुंबाडमध्ये आणखी एक गोष्ट खास होती, ती म्हणजे राही अनिल बर्वे यांचं दिग्दर्शन. आता चित्रपटाचं शूटिंग जवळपास 6 वर्ष सुरू होतं. आता चित्रपट रिलीज होऊन 7 वर्ष उलटली आणि अचानकच या चित्रपटाचे क्रिएटिव्ह डिरेक्टर आनंद गांधी यांनी मीच तुंबाड चित्रपट दिग्दर्शित केलाय असा गौप्यस्फोट केला. नुकत्याच इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे विधान केलंय. आनंद गांधी हे तुंबाड चित्रपटाबद्दल असं म्हणाले की तुंबाड चित्रपटाबद्दल मला एक गोष्ट प्रकर्षानं सांगावीशी वाटते, ती अशी की मी तुंबाड चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. चित्रपटाच्या क्रेडिट्समध्ये माझ्या नावाचा उल्लेख क्रिएटिव्ह डिरेक्टर असा आहे, कारण सुरुवातीला राही अनिल बर्वे याने तुंबाडचं दिग्दर्शन केलं होतं, पण नंतर मी तो टेक ओव्हर केला. पुढे आनंद असं देखील म्हणाले की जेव्हा मी दिग्दर्शक म्हणून माझं काम करायला लागलो तेव्हा आधी केलेलं शूट मी स्क्रॅप केलं होतं, कारण तुंबाड चित्रपटासाठी मी लेखक आणि निर्माता म्हणून सुरुवात केली होती. मात्र नंतर तुंबाड पूर्णपणे मीच दिग्दर्शित केला, पण ठरल्याप्रमाणे राही अनिल बर्वेला दिग्दर्शक हे क्रेडिट दिलं आणि मी स्वतःला क्रिएटिव्ह डिरेक्टर हे क्रेडिट घेतलं. दरम्यान श्वास पाने या राही अनिल बर्वे यांच्या पुस्तकात त्यांनी स्वतः तुंबाड चित्रपटाच्या मेकिंग वेळी त्यांच्यात आणि आनंद गांधी यांच्यात मतभेद झाले होते याचा उल्लेख देखील केलाय. त्यामुळे आता आनंद गांधी यांच्या वक्तव्यावर राही अनिल बर्वे काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. येत्या काळात गुलकंद टेल्स, रक्तब्रह्मांड, पहाड पांगिरा, पक्षीतीर्थ हे आगामी राही अनिल बर्वे यांचे प्रोजेक्ट्स भेटीला येणार आहेत.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.